तर मित्रांनो, आपण भेटूया आता बिट्टू भाईला. चला बिट्टू भाईला भेटायला. तर हा बघा, हा तुम्ही बघू शकता, हा आहे बिट्टू भाई. तर हा बिट्टू भाई आहे आणि आपण विचारूया त्याला, बिट्टू भाईला काही प्रश्न विचारूया. तर बिट्टू भाई, बिट्टू भाई तुम्ही कुठे गेलते?
मी दुकानात गेलेलो आता बिस्किट आणायला.
बिस्किट आणायला गेलतेत काय? बिस्किट आणायला गेलतेत काय?
हो.
मग बिस्किट किती आणलेत तुम्ही?
दहा बिस्किट आणलेत.
दहा बिस्किट कोणा कोणाला वा- प- पुरणार आहेत?
ते एकट्यालाच मला पुरणार आहेत, मी सगळे खाईन.
अच्छा अच्छा, एकट्याला काय? दहा बिस्किट एकटा खाणार?
मग
बापरे बापरे, दहा बिस्किट एकटा खाणार तू?
मग दिवसाला मला दहा लागतात.
दिवसाला दहा बिस्किट?
मग
आणि मग अं, बिस्किट चहामध्ये बुडून खाशील काय पाण्यामध्ये बुडून खाशील?
चहामध्ये.
चहामध्ये बुडून खाशील?
आता
चहामध्ये बिस्किट बुडून खाशील?
मग
बिस्किट काली आहेत काय सफेद आहेत?
हा, सफेद आहेत.
बिस्किट सफेद? हायला, बिस्किट सफेद आहेत. बापरे, बिस्किट सफेद बिस्किट आहेत.
मग काळे पण असतात चॉकलेटचे.
काळे बिस्किट असतात?
मग
म्हणजे मोठी मोठी असतात की छोटे छोटे असतात?
छोटे पण असतात, मोठे पण असतात.
हम्म, आईला जामच भारी आहेत मग. काली बिस्किट आणि छोटी बिस्किट.
मग
आणि रंग अजून कुठला असतो का नाही बिस्किट बिस्किटांचा काय?
नाही नाही, एकच रंग, दोन रंग फक्त.
दोन रंग, सफेद आणि काले बिस्किट आहे.
सफेद आणि काळा.
बाप रे बाप रे, हे तर चमत्कारच झाला. कुठला ओरिओ बिस्किट काळा आणि सफेद वाला काय?
नाही, हॅप्पी हॅप्पी आणि विटा मारी सफेद.
हॅपी हॅपी विटा मारी, विटा मारी, विटा मारी खाओ और शिटी मारो, बरोबर ना?
मग
मग काय बोलतात बाकी मग?
काय नाही, आता आता घरी जायची तयारी चालली आहे.
बाकी मग काय मित्रा मित्रांसोबत खेळायला बिलायला जातस का नाही?
मग खेळायला जातो डायरेक्ट.
काय खेळतस मित्रांसोबत?
व्यापार.
व्यापार खेळतस तू?
मग नेहमी पहिला मीच येतो चिटिंग करून.
व्यापार खेळतस? अरे बाप रे बाप, जाम भारी.
आता काय करायचा?
मग आता काय, किती वाजले किती आता?
ते एक वाजता ट्युशन आहे, चल बाय.
एक पाव पावणे एक वाजायला आला.
आम्हाला ट्युशन आहे एकचा.
मग आता चाललास ट्युशनला?
हो.
मग आपल्या मित्रांना काय सांगशील? चॅनल बिनल सबस्क्राईब का?
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बाय.
मग दुसऱ्या व्हिडिओ मध्ये भेटूया काय?
दुसऱ्या व्हिडिओ मध्ये भेटूया.
ओके, धन्यवाद.
ओके, चला बाय.